माझं नाव काय मुरलीधर शंकर ताडगे.
तुम्ही लहानपणापासून काय काय केलं?
आणि लहानपणापासून मस्त फारिटाचे कामं केले, दगडं उचलले, तमाशे केले, भराड केलं, मस्त सारं केलं. काही ठेवलं नाही करायचं बाबा बाकी.
तमाशाचा कसा
भजन केला, पखवाजा वाजवला.
तुम्हाला तमाशाचा कसा नाद लागला?
तमाशाला नाद म्हणजे मी नव्हतं नाद लागत, पण तो धोंडा कातकरा होता ना, तो धोंडा मामा काय म्हणायचा, मुरलीधर तू जरा शिकलेला आहे ना, आमच्यात ये रे भाऊ तू. मग मी म्हणायचो, मामा हाय रानकीचं पोर मी, मागे 7-8 पोर आहे, आणि जर मी तमाशाला नाद लागला तर ते पोरं उपाशी मरतील.
हं. हं.
नाही नाही, तू काही देऊ नको बाब, तू बिलकुल वरागणी देऊ नको, नाचा आणायला जाऊ नको, काहीच नको, फक्त तू काय ढोलकी वाजली का तेवढं येऊन उभं राहा असं.
हं.
तेच करायचं मी. कपडे उतरले ना, राज कपडे जर उतरले तर मी तुला सांगतो घडीसुद्धा घालीत नव्हतो.
मग तुला घरचे माणसं मग तुला घरचे माणसं मग तू तमाशाला जायचं तुला का बरं कोंडून घेत होते घरात?
तेवढ्या टायमात घरी निघून जायचो. काय आता मग काय करायचं सांग? ती म्हणायचे जाऊ नका, मी जातो निघून तसाच.
हां, तुमची मंडळी जाऊ नका म्हणता असेल.
मग ती दार उघडं ठेवायची.
हां.
मग मी काय करायचं, बाहेर कडी लावून घ्यायचो. लोक म्हणतात कुलूप लावलं याने, कुलूप लावलं. माझा कडी नाही लावायची तर काय करायचं सांग, उघडं ठेवायचं घरात.
किती वर्ष तमाशा केला तुम्ही?
तमाशा जवळजवळ 20 वर्ष.
मग 20 वर्षामध्ये कुठं कुठं गेले तुम्ही?
मस्त ठिकाणी गेलो. आता ते काय सांगतो बाबा, मस्त
तरी बी एखाद्या गावाचं नाव?
एखाद्या काय बघूरला गेलो, याला विंचूरला 7 दिवस जात होते, 9 हे होते तिथं बोडा.
हं. हां.
5 रुपये सुपारी होती. दररोज जायचो संध्याकाळी, तर 5-7 दिवस जात होतो.
5 रुपयावर.
हा, 5 रुपयावारी. दोन भरला शिवड्याला तमाशा केला. त्याने किती दिले? काही दिलं नाही. जा म्हणे तुम्ही गावामध्ये येईना. गावात येलो भाऊ, मिळाले 10 रुपये, नारळ मिळाले. <laughs> काय सांगतो तेव्हाची गोष्ट.
आणि मग तुम्ही मग टाकेजला गेले होते?
हा ठिकाणी गेलो बाबा, शिवड्याला गेलो, दोनभरला गेलो, विंचुरीला गेलो, वडगावला गेलो, माळेगावला गेलो.
टाकेज.
तिकडून निघालो परत त्या हा पर्या झाला होता पाय केशा सांडपाला, हा मोठा पर्या झाला होता, तिथे बारशाला गेलो.
हं. हं.
मग लय ठिकाणी गेलो. 5 वर्षे तमाशा केला. दुखतच नाही माझं अजिबात, फक्त पाय दुखत आहेत चालून चालून, बाकी काही दुखत नाही बाबा. मग डॉक्टर माहिती नाही अजून तर, डॉक्टर का गेलोच नाही कधी.
कधी गोळ्या औषध कधीच नाही?
फक्त गोळ्या खातो तेवढ्या बस.
काच्या गोळ्या खात्या?
त्या ढवळ्या गोळ्या राहत्या त्याला काय म्हणतात त्या चमकीच्या.
बीपीच्या? चमकीच्या?
हां, त्या खातो. चमक निघाली ते खायचं, नाही तर रोज नाही खात.
नाही का?
मस्त केलं बाबा आतापर्यंत. काय सांगतो आता मी, सांगतो भगवंता ने रे, आता त्रास नको देऊ रे बाबा आयुष्यभर. त्रास म्हणजे काय, दुसरा काही त्रास नाही. पण जर एक ठिकाणी पडलो तर कोण करील? सुना करतील का? सुना बुंडत होतील का सांग? बायको गेली मरून. कोण करील आपलं? त्याच्याकरता मी रात्रंदिवस देव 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 करतोय रात्रंदिवस. आयुष्यभर आहे. आता पहिले हां दररोज येतोय.
कुठं कुठं जाते?
साईबाबाला इडं, काशा इकडं आणि मारुतीचं.
म्हणजे तुम्ही साईबाबा हा, चांदखन बाबाला जात्यात.
त्या चांदखान बाबाला जातोय. अजून जातोय बाबा.
अजून किती किलोमीटर? तरी तुम्ही 2-3 किलोमीटर हिंडा त्या रोजचे.
हा, अजून हिंडतो बाई एवढं.
जेवण खाऊन कसं काय?
तिथे तो गेला, दुसरा आणला. दोन्या मामा जायचा रघुसुतरण, दोन्या मामा जायचा आणि चुकून नाचे घेऊन यायचा खानदेशी, पण नाचणी नाही नाचवल्या कधी ना आणली असल्या काही टायमाला. आता काय सांगू आयुष्यभर देवा. हा, फक्त देव घेऊन जाय, बाकी मला काही मागायचं नाही. मागायला काय आता, आजारच नाही काही तर काय मागू सांग. आजार नाही काही नाही, फक्त मला घेऊन जाय. एक ठिकाणी पाडू नको बाबा, एक ठिकाणी पाडू तर कोण माझं करील? बायको गेली मरून, सुना करतील का, बुडत होतील का सांग. त्याच्याकरता या भगवंताला सांगतो, रोज येतो रोज दोन्ही टाईम बाबा, आणि त्याला सांगतो बाबा पटकन ने, चालता चालता असं पाड, रस्त्यात पाड, रस्त्यात ने, पण आजारी नको, आजार करू नको, एक ठिकाणी पाडू नको, एवढंच कर, दुसरं काही नाही. तेवढंच मागवतोय, बाकी काही मागत नाही आता. निघायचो 21 दिंड्या केल्या पंढरपूरला निघायचो. बायको म्हणायची अहो तुम्ही चालेल या पोराला काय करू घरात चिटकाभर धान्य नाही. मी म्हणायचो पांडुरंग पाहून जात होती कोणी येऊ महिनाभर तरी पोरं अगदी उपाशी नाही का कोणी आजारी नाही. हा, लय दिवस लय चांगले गेले आपल्या आयुष्यभर, लय चांगले दिवस गेले आतापर्यंत आणि अजूनही चांगलेच आहे. पण इकडून पुढं काय होईल तो आता. मस्त खांबलं जवळ 40 वर्षे.
40 वर्ष खणलं का?
मग काय.
किती पैसे मिळायचे?
दोघायला मिळायचे 37-35 रुपये ज्वारी ना, लाल ज्वारी.
हप्त्यात. किती मिळायची?
आणि ते काय ते मिळायचे आले ते बीड मिळायचे आपले काय ते 7-8 किलो. पण तो रोज जात होती 5 वाजता तिकडून सुटलो का, सायकल घेतली का सिन्नरला, सिन्नरला गेलो का त्या चेल्याच्यापासून 5 किलो घ्यायची ज्वारी घ्यायची. दळण करायला कोणी नाही, तसंच दळून आणत होतो आणि 8 वाजता घरी यायचो तेव्हा स्वयंपाक व्हायचा. बाबा काय सांगतो ते सांगायला गेल्यावर ना लय कठीण दिवस होते. आता लय चांगले दिवस आहे रे, लय चांगले.
लई चांगले दिवस आहे भाऊ. साखर घेता येत नव्हती तर गुळ आणायचो, गुळाचा चहा थाट भरून गुळाचा चहा प्यायचा आणि त्याच्यावर दिवसभर काम कर उपास आहे. सांगायला गेलं लई कठीण. लई चांगली होती रे, लई चांगली होती आयुष्यभर. तिचा बाप मस्त श्रीमंत होता, पण कधी मोठेपणा गाजवला नाही तिनं. कधी म्हणले नाही का मा बाप आहे श्रीमंत आणि तुम्ही असे. अरे लग्न काढलं तर म्हणायचो, ए कोंगडी जाईना रे आण 1001 रुपये. ती म्हणायची लग्न बंद करा, पण मला आणायला सांगू नका. बंद करायला नाही झाली, गेली नाही, आयुष्यात गेली. विस्कोर विस्कोर तसे राहिले निर्लज्ज लोक. आई सांगतो बाबा, इडून बायका पोरं टाकले, मुंबईला गेलो, कोळशाचे डबे घ्यायचो 90 रुपयाला, त्याला दोन माणसं का लावायचो आणि मी डोक्यावर ते एवढं करून तेव्हा ते 1200 रुपये आणून आणि कॅश सांडपाणी दिली आणि सुताराला 7000 रुपये, 1200 रुपयाचे 7000 रुपये दिले. हा ते कसे कसे दिले आता ते मामानाला माहिती आहे. माहिल्यानं 5,000 400-500 रुपये 5000 रुपये काढले ते एक आणा व्याजानं. शेवट म्हशी वापल्या बाबा, गाभण म्हशी, आणि ते पैसे दिले. काय सांगतो एक आहे का, लई कठीण. बायको इकडे टाकली. मी 2 महिने गेलो तिकडं, तेव्हा ती जमीन खाली केली सुताराची बी. तेव्हा जमिनीत गेलो, तवर गेलो नाही, पाहाला सुद्धा गेलो नाही जमीन. थोडी चिडकीने 70 वर्ष व्हायलं सायकल दूध. जेव्हा पोरं करते झाले तेव्हा ती सायकल बंद झाली. सायकल तरी नसती बंद झाली, पण आमच्या जांभूला म्हशी वपल्या, बैल वपले, शेवट जमिनी गहाण ठेवल्या. तेव्हा 8000 रुपये त्याला करून दिले. म्हणलं 8000 रुपये दिले तर मुंबईला जातो नाही गाडी खाली जेवू देतो म्हणलं. मी म्हणलो कोंगाडी आली याला 8000 रुपये द्यायचे आणि आपल्या पोराला काय काय काही करू म्हणा आपण. ती लई जातवान होते बाबा. दिले 8000 रुपये करून. म्हणला 200 रुपये महिन्याला पाठीले, देवा तोंड करून सांगतो, खोटं नाही बोलत. 2 रुपये नाही पाठवता आले त्याला. जमीन सोडायला तर आलाच नाही, पण मला 2 रुपये 200 रुपये महिन्याला पाटील म्हणा, तू कामाला सुद्धा जाऊ नको, 200 रुपये लय झाले म्हणा महिन्याला. तर 2 रुपये नाही पाठवता आले. काय सांगतो काशीनाथ भाऊ, लय लय कठीण केलं. पण जेल बरं आहे चला. आता अजूनही बी सारे गेले मा बरोबर, जे कोणी राहिले नाही. मागचे गेले, भीमा बाबराव हे माझे का जन्माला ये ते गेले, मधू गेला, अमृता गेला, मारुत्या गेला.